नमस्कार, मी Pankaj Madik, S S M न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कौल जनतेचा आढावा विधानसभेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण पलूस तालुक्यातील रामानंद नगर या ठिकाणी आलो आहे. तर या मतदारसंघात कोण आमदार होणार आणि आत्तापर्यंत काय काय विकास कामं झाली या संदर्भात आपण जाणून घेणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटते, कोण आमदार होईल?
काय विश्वजित कदम साहेब.
काय काय कामं सांगाल?
हा, त्यांचे कामं अगदी साहेबांच्यापासून अ, भरपूर ह्या भागामध्ये त्यांचे कामं अनेक आहेत. अनेक कुटुंबांना त्यांनी रोजगार उप उपलब्ध करून दिलेला आहे. सूतगिरण असेल, साखर कारखाना असेल, शिक्षण संस्था असेल, अशा अनेक माध्यमातून त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे. कोरोना असेल, मधला महापुराचा काळ असेल, तर स्वतः विश्वजित कदम हे धडाडीनं ह्या परिस्थितीत ह्या लोकांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. अशा अनेक विकासाची कामं केलेली आहेत आणि प्रत्येक कुटुंबाच्या सुखदुःखात ते सामील होतात. आणि युवा आहेत, त्यांना मंत्रिपदसुद्धा दिलं होतं आणि अभ्यासू नेतृत्व आहे, त्यामुळं आम्हाला अशा नेतृत्वाची गरज आहे.
लाडकी बहीण योजनेचा काय फटका बसेल?
अ, थोड्याफार प्रमाणात, एवढा फार असं काय मला व्यक्तिगत वाटत नाही की त्याचा फटका बसेल, कारण आमच्या तर मतदारसंघामध्ये अ, व्यक्ती बघून आणि विकास बघून मतदान होणार आहे. त्यामुळं पूर्वीपासून हा बालेकिल्ला काँग्रेसचाच आहे, साहेबांच्यापासून इथं त्यांना मानणारा गट आहे, त्यामुळं त्या फार फरक पडेल असं वाटत नाही.
महापुरात कुणी मदत केली?
अगदी अ, स्पष्ट बोलायचं झालं तर अनेक जणांनी पॅकेज वगैरे दिले, म्हणजे सगळं घर उपयोगी साहित्य वगैरे, तर त्याच्यात जर साहेबांचं, विश्वजित कदम साहेबांचं जर पॅकेज बघितलं तर अगदी ब्रँडेड आणि स्टँडर्ड वस्तू ह्या लोकांना त्यांनी अ, म- पुरवठा केलेला आहे. आणि केवळ वस्तूच नाही तर त्यांनी छावण्या वगैरे ज्या उभा केल्या होत्या त्याला सुद्धा सढळ हातानं सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे आणि स्वतः ते त्या बोटीतून सुद्धा अ, फिरत होते पाणी करत.
राज्यात कुणाच सरकार येईल?
हं. राज्यात आता परिस्थिती सध्या अशी झाली आहे की काही सांगू शकत नाही, कारण अ, काय होते, आपण आता ठामपणे भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी म्हणू शकत नाही, कारण राजकारण हे वेगळ्या वळणावर गेले, त्यामुळे कधी कोण कोणाशी युती करेल हे सांगता येत नाही. हे एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी माझी व्यथा मांडतोय की आपण असं काय सांगू शकत नाही की भाजपच काँग्रेसच, कारण कोणी कोणाशी युती करते आणि सरकार स्थापन होते.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटते?
का आपले बाळासाहेबांचा जोर चालू आहे.
कामं केलेत काय?
त्यांची कामं बरीच झालेत. साहेबांनी आत्तापर्यंत पतंगराव साहेबांचं सहकार्य झालं आहे. त्याच्याबरोबर आता आपले विश्वजित साहेब आता त्याच्या पाठोपाठ जी उर्वरित कामं राहिली आहेत ती ते पूर्ण करणारच, हे आम्हाला खात्री आहे.
महापुरात कोणी मदत केली?
साहेबांची भरपूर, विश्वजित साहेबांची मदत आपल्याला भरपूर झालेलं आहे महापुरात.
हम्म. लाडकी बहीण योजनेचं काय इथं फटका बसेल का त्यांना?
त्याचं काय त्यांनी आता ते चालू केलेलं आहे, तर ते सरकारनं प्रत्येक बहिणीसाठी चालू केलेला जो भाग आहे तो सरकारचा नियम काय असेल त्या हिशोबाने. पण आता सध्या तर काय असं काय वाटत नाही, पण इथून पुढे आपल्याला विश्वजित साहेबांच्याकडे आपल्याला चांगलं हे होईल.
राज्यात कोणाच सरकार आहे?
चालत विषयच आपलंच चालू विषय आपलं सरकारी महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. या मतदारसंघात येणाऱ्या निवडून येणाऱ्या आमदारांकडून काय कामं झाली पाहिजेत किंवा तुमच्या गावासाठी काय तुमच्या अपेक्षा आहे?
काय जे आता महागाई जास्त वाढली आहे, त्या महागाई जरा नियंत्रण राहिलं तर जनता, गरीब जनता जरा सुखरूप राहील. महागाई गोरगरिबाचे हातावले पोट आहेत त्यांचं भरपूर हाल चाललं आहे. त्याचा जरा महागाईवर कंट्रोल करून जर हे केलं तर बऱ्यापैकी होय फरक पडेल जरा,
महागाई कमी केली पाहिजे.
थोडी महागाई कमी झाली पाहिजे.
काय तुमच्या व्यवसायावर परिणाम झालाय का?
भरपूर झाला आहे. तेल मागलं आता तेलाचा डबा पंधराशे रुपये होता, ते गेला बावीसशे तेवीसशेपर्यंत. गिऱ्हाईक काय दहा रुपये वडाचा घेणं परवडण झाले आपल्याला. त्यात पंधरा पन्नास दर काय वाढू गिऱ्हाईक घेत नाही, वाढ हाय असं झालं करून दर वाढवलेला नाही.
तुम्ही दर वाढवलाय का नाही? तरी
पंधरा जात नाही, पंधरा रुपये केलं गिऱ्हाईक खाईना झाले, महाग आहे म्हणते.
मग महागाई कमी झाली पाहिजे.
थोडं तर कमी झालं पाहिजे. गोरगरिबाने असं एखाद्या गरिबात पोरगं जर आलं तर दहाच म्हणलं तर पैसे पंधरा द्यायचा विचार करते. दोन वडापाव खायचं म्हटलं तर ते तीस रुपये जातात, निदान वीसचं खायला दोन रुपये पोट भरते, ते विचार करते. अगोदर वडापाव दहा रुपये होता, पंधरा चालत नाही.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
आमदार होईल विश्वजित कदम.
कामं केलेत का?
केले ते की तर सगळी कामं केले, तर फुलाची ही केले ती, रस्त्याची केले ती, सगळी कामं केले ती.
काय काय सांगाल? हम्म. महापुरात
महापुरात फिरलाय की गाडीतनं जास्त फिरलेले ती.
लाडकी बहीण योजनेचा काय फायदा होईल का भाजपला?
काय नाही होत, नाही होणार.
राज्यात कोणाच सरकार पाहिजे?
महाविकास येईल की.
महाविकास आघाडी.
होय.
मी संदीप जाधव, माजी सरपंच, रामानगर.
मतदारसंघात काय वाटते?
मतदारसंघात काय तसं अडचण काय वाटत नाही. बाळासाहेब एक लाखाहून अधिक निवडून येतील आणि मागच्यापेक्षा आम्ही लीड द्यायला सगळ्यांनी ठरवलेला आहे. रामानगर बाराशे तेराशे मतांना लीड जाईल असा आमचा अंदाज आहे. काही वाव वावड्या उठलेत, पण ते वावड्या नुसत्या उठवलेत. आमचा बूथ सांगल किंवा आमचं गाव सांगल की आम्ही रामानगरला रामानगरमध्ये बाळासाहेबांनी आम्ही किती लीड देतो या, तर कमीत कमी पंधराशे मताचा आम्ही लीड देऊ त्यासनी, असं सगळ्याच्या वतीने आम्ही सांगतो तुम्हाला.
काय काय कामं केले?
कामं बरीच कामं केली त्यांनी. अं, शाळेचं शाळेला जवळ एक कोटीचं हे दिलं या अं, आपलं श- शासकीय हॉस्टेल लेडीजला, रस्त्याची कामं पूर्ण केली आहेत. स परत बाजार मंडळी उभा केलेली आहे आणि कुठलंही काम बाळासाहेबांनी आमचं ठेवलेलं नाही अजिबात.
पाण्याची सोय व्यवस्थित केलेली आहे. कुठलीही अशी अडचण वाटत नाही. बाळासाहेबांनी आम्ही शब्द टाकला की दुसऱ्या दिवशी काम ते पूर्ण होतं आहे.
लाडकी बहीण योजनेचा काय फटका बसेल?
लाडक्या बहिणी योजनेचा काय फटका बसणार नाही, कारण आम्ही पण तीन हजार रुपये त्यांनी देणार आहे ना आता. आणि आमच्याच खिशातले पैसे कापून आम्हाला जर पंधरा दिवस असतील तर त्याचा काहीच उपयोग नाही. आज तेलाचे दर बघा किती आहेत, परत ना साखरेचे दर बघा, डाळीचे दर बघा. आज दिवाळी आम्ही आमच्या घरात दहा माणसं आहेत, आम्ही दिवाळी पाच हजार रुपयेत करत होतो. आज तेच दहा हजार रुपये आमचे गेले, तर ते कुणाचे गेले? आमचेच गेले. स्टॅम्प आपला पहिला शंभर रुपये मिळत होता, आज पाचशे रुपये मिळायला लागला आहे. मग ही काय सगळं त्यांनीच केलं ना. मग काय लाडक्या बहिणीचं हे होणार आहे आमच्यावर? कायच होणार?
राज्यात पुन्हा सरकार आहे,
राज्यात महाविकास आघाडी सरकार येणार.
महायुती का नको?
महायुतीनं काय काय केलं शेतकऱ्यासाठी? तर त्यांनी काय केलं? काहीच केलं नाही. आता माझी पाच वर्षाला बाग आहे, पाच वर्षात आम्ही एवढं नुकसानमध्ये त्यांनी काय केलं? काय केलं? नुसतं तोंडी सांगते ही करतो ती करतो, काही केलेलं नाही आज.
शेतकरी सन्मान योजनेत महिन्याला पैसे देतात पीएम किसान मधून.
ठीक आहे, असं देतील दोन हजार रुपये, पण आम्ही पण वर देऊ नंतर. ती काय बंद होणार आहे का? आमचं पण सरकार, आम्ही पण देऊ, काय अडचण नाही.
संग्रामसिंह देशमुख यांचं काम जिल्हा परिषद अध्यक्ष असल्यापासून त्यांनी काम चांगलं केलेलं आहे. पुराच्या काळात बी काम केलेलं आहे. पण त्यांची एकच त्यांची तत्व आहे की कुठलंही एखादं काम केलं म्हणजे देवाला कसं एखादा माणूस दान करतो ते ह्या हाताचं त्या हाताला कळून देत नाही, त्या पद्धतीनं त्यांचं काम आहे. हे त्याचा गैरअर्थ लोकांनी असा काढला आहे की बरेच आता आमच्या रामानगरमधलं बाजार शेड जे आहे ते बाजार शेड पणनमधलं सदाभाऊ खोत यांच्याकडून त्यांनी आणून तिथले गाळे बिळे बांधायला एवढं अख्ख्या सांगली जिल्ह्यात जेवढं बाजार शेड चांगलं नाही तेवढं बाजार शेड बांधले आणि त्याच्या पुढचं.